राशन पण आणलंय सगळं. रोजचं ब्लॉगिंग का काम रहता है ना मेरा. आज तुम्हारा वीडियो निकाल रहे. रखो रखो नीचे. Thank you.
Video बनाओ.
बैठो बैठो. बघा, शेंगदाणे काढले थोडेसे, तर शेंगदाणे भाजायला लागले मी. तर मग तुम्हाला तर माहिती आहे, मला भाजलेले शेंगदाणे खूप आवडतात. त्यामुळं पहिले मी भाजून घेते शेंगदाणे आणि त्यानंतर खायला तयार होईल. सकाळपासून ऑलमोस्ट नमस्कार. आज काही सुरुवात आहे ना, डायरेक्ट शेंगदाण्यापासूनच सुरुवात करते, कारण ना सकाळपासून बघा ना, माझं डोकंच नाही चाललं. सकाळी उठले, नाश्ता वगैरे केले, जे झोपले ते 11:30ला उठले आणि त्यातनं पुढं 11:30च्या नंतर मग उठले, परत चहा पाणी पिले, त्याच्यानंतर धुणं भांडी फरशी केले आणि आत्ताशी बघा काम झालं. मग 1 वाजले, मग भैयाला म्हटलं फोन करा, राशन घरी आणून द्या मला, कारण मला नाही का डाळ आहे पण तांदूळ संपलं होतं. मग वरण भात करावं, तर त्यांनी आणून दिले. बसलेत आपलं ते बघा. त्यांना म्हटलं चहा देऊ का, ते नको म्हटले, तर बसलेत. तर मी म्हटलं पहिले शेंगदाणे भाजून घेते, त्याच्यानंतर म्हटलं स्वयंपाकाला लागाव. चला तर. तर हे बघा, मस्तपैकी शेंगदाणे भाजले मी. मला खूप म्हणजे नाही का असं रोज खरपूस शेंगदाणे भाजायचे आणि खायला खूप आवडतात. आता नाही गॅस बारीक ह्याच्यावर भाजून घेते आणि गॅस बंद करून टाकते. आणि शेंगदाणे ना असेच तव्यावर ठेवून टाकायचे बरं का, मग ते खरपूस होतात. बघा मस्त भाजले का नाही. चला तर आता अख्ख्या मसूरची भाजी करून घेते. हे बघा, अख्ख्या मसूर पण आहे ना, तुम्हाला सांगते मी, बारीक घ्यायचे बरं का कधी पण, असे मोठे मोठे नाही घ्यायचे अख्खे मसूर, कारण सांगू का, बारीक अख्खे मसूर आहे ना गावरान असतात आणि त्याची भाजी खूप छान होती. आणि मोठे मोठे असतात ना हे अख्खे मसूर, गेल्या वेळेस पण मी व्हिडिओ सांगितलं होतं, त्याची भाजी अजिबात चव नाही होत. तर त्यामुळं सांगते तुम्हाला मी, असे अख्खे मसूर कधी पण घ्यायला गेला ना त्यांना म्हणायचं गावरान अख्खे मसूर आणि बारीक बघून घ्यायचं तुमच्या डोळ्याने तुम्ही. ह्याचं म्हणजे हे आहेत ना छोटे, त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे असतात, तर एवढे. चला तर आता मी भाजी करून घेते. बोलत बसले ना तर स्वयंपाक नाही होणार माझं. हाय मित्रांनो, तर बघा ऑलमोस्ट माझी भाजी पण झालेली आहे. हे बघा, अख्ख्या मसूरची मस्तपैकी भाजी झाली. आता मला वरण भात करायचा आहे. हा बघा, ह्या साईडने दाखवते तुम्हाला म्हणजे दिसेल. हे बघा, अख्ख्या मसूरची भाजी मस्तपैकी. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल रेसिपी तर मी सांगेल तुम्हाला, कधी करायचं सांगा तुम्हाला, मी रेसिपी पाठवून देईल तुम्हाला. काय नाही, लय भारी होत्या, एकदम टेस्टी टेस्टी आहे बघा, हॉटेलसारखी मस्त दिसते ना, आणि चवीला पण छान झाली बरं का.